मराठी भाषेचा प्रसार सरकार करत असून देखील मुंबईत मराठी शाळांची संख्या कमी झाली. बहुतेक पालक इंग्रजी माध्यमाच्या शिक्षणाला प्राधान्य देतात. त्यामुळे गेल्या 10 वर्षात 100हून अधिक मराठी शाळांचं नुकसान झालं. मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण विभागानं Unified District Information System for Education सोबत केलेल्या सर्वेक्षणात ही धक्कादायक बाब उघड झाली.
केवळ मुंबईच नव्हे, संपूर्ण राज्यामधली ही परिस्थिती आहे. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की ज्यांचे मुलं इंग्रजी शाळेमध्ये शिकतात तेच गरिबांना म्हणतात की तुम्ही मराठीमध्ये शिका म्हणून. खरं पाहिलं तर त्या शाळांचं अपग्रेडेशन करायला पाहिजे, करिक्युलमची परिवर्तन करून नवीन जे पद्धती आलेल्या आहेत त्या पद्धतीनुसार शिक्षण देण्याच्या सोयी सवलती उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ह्या सगळ्या महानगरपालिका, जिल्हा परिषदेच्या शाळांवर आहेत. परंतु त्याच्या संबंधी राज्य सरकार उदासीन आहे.